आज दिनांक एकतीस मे रोजी आंबेगाव तालुक्यातील खडकी पिंपळगाव या ठिकाणी कर्तृत्व, दूरदृष्टी आणि न्यायप्रियतेचं तेजस्वी प्रतीक पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आंबेगाव तालुका मध्य मंडळाच्या वतीने भाजपा जिल्हाध्यक्ष प्रदीपदादा कंद व भाजपा नेते जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी नऊ वाजता आंबेगाव तालुक्यातील खडकी पिंपळगाव ग्रामपंचायत कार्यालयासमोर राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेचे पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्या ठिकाणी भाजप नेते जनसेवक श्री संजय भाऊ थोरात यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जीवनपटावर प्रकाश टाकत उपस्थितांसोबत संवाद साधला. तसेच हरिभक्त परायण आदिनाथ महाराज जुन्नरकर, डॉक्टर राजेश पाटील, विठ्ठल गुळे व मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. त्यानंतर बिरोबा मंदिर या ठिकाणी महाआरती करण्यात आली. तसेच पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी आंबेगाव तालुक्यातील खडकी पिंपळगाव येथील घोट नदीवर बांधलेला नदीघाट तसेच तेथील देवस्थान परिसरात स्वच्छता व अभियान राबविण्यात आले. मंदिरात पूजा अर्चना करत सर्वांच्या समृद्धीसाठी प्रार्थना केली. यावेळी भाजप नेते जनसेवक श्री संजय भाऊ थोरात, हरिभक्त परायण आदिनाथ महाराज जुन्नरकर, तालुका अध्यक्ष स्नेहलताई चासकर, दत्ताशेठ बांगर, सरपंच दत्ताशेठ हगवणे, भरत पोखरकर, डॉक्टर राजेश पाटील, कालिदास गांजळे, नवनाथ थोरात, गणेश थोरात, सुनीत थोरात, भरत काळे, सुभाष मावकर, अंकुश थोरात, सविताताई लबडे, प्रमिलाताई निराळे, तुळसाताई गांजळे, सविंद्रताई गांजळे, विद्याताई त्रिवेदी, सोनल देशमुख, अलकाताई गांजळे, वसंत पाटील, कृष्णा भोर, मारुती वाबळे, पांडू पाटील, दादाभाऊ बांगर, बन्सी पाटील, किसन पाटील, कोंडिबा पाटील, शिवाजी पाटील, पंढरीनाथ बांगर, राजू पोखरकर, नवनाथ वाबळे, विकास वाघमारे, मारुती बोराडे, किरण पाटील व मोठ्या संख्येने ग्रामस्थ व मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन अशोक भोर साहेब यांनी केले व आभार दीपकदादा बांगर यांनी मानले. या बातमीची माहिती नवनाथ भाऊ थोरात यांनी दिली आहे.
खूप अत्यंत महत्त्वाचं आहे. आज पाहतो आपण की आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्यावेळेला पंतप्रधान झाले, त्याच्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थानं जो इतिहास समाजासमोर जायला पाहिजे, अहिल्यादेवींचा इतिहास असेल तर ही जयंती फक्त महाराष्ट्रापुरती नाही तर पूर्ण देशामध्ये साजरी केली जाते. आणि हा इतिहास जर लोकांच्या समोर गेला नाही, इतिहास वाचला नाही, इतिहास समजून घेतला नाही, इतिहास समजून सांगितला नाही तर पुढच्या पिढ्याच घडणार नाही आहेत. आज आपण पाहतो का खडकी या ठिकाणी आजला आपण निधी मागतो, कुणी निधी मा न मागता त्यावेळेला केलेलं काम आजला आपल्याला करता येत नाही, की त्याचं संवर्धन आपण करतो. तर त्या काळामध्ये त्या अहिल्यादेवींनी त्या ते काम केलेलं आहे.
तर हाच आदर्श समाजापुढं जाणं गरजेचं आहे, हा इतिहास जाणं गरजेचं आहे. आज आपण पाहतो की आपण आपल्या प्रापंचिक याच्यामध्ये अडकलेलो आहे आणि ज्यावेळेला अहिल्यादेवींनी जे कार्य केलं त्यावेळेला मोगली सल्तनत होती, आक्रमणं होती, प्रचंड वाईट काळ होता आणि त्या परिस्थितीमध्ये त्यांची घरगुती आपण सगळ्यांनी आता इतिहास सांगितला का त्यांचे पती एक्सपायर झाले, नंतर सासरे गेले, मुलाचा प्रॉब्लेम होता, हे सगळे प्रसंग असताना घरगुती त्यांनी कधी माघार न घेता त्या लढत राहिल्या. आणि हा जो त्यांचा आदर्श आहे, त्यांची जीवनशैली आहे, ही सगळी समाजापुढं जाणं आहे. हा लढाऊपणा हा तर झालाच, पण खऱ्या अर्थानं आता विठ्ठल भाऊंनी सांगितलं की अहिल्या ही पदवी दिली गेली, ही फक्त पुण्यश्लोक आणि अहिल्यापण, अहिल्यापण जे नाव आहे ना त्यांचं ऑलरेडी, ती पदवी फक्त चारच जणांना दिली गेलेली आहे आणि ती संत महंत त्यावेळचे जे होते त्यांनी दिलेली गेलेली आहे. तीन पूर्वीचे संत होते त्यांना मिळाली, त्याच्यानंतर अहिल्यादेवींना पुण्यश्लोक ही हे दिलेली आहे. नंतर आपण पाहतो की सगळे त्यांना माता म्हणतात, तर माता म्हणताना आपण भूमाता, गोमाता, राष्ट्रमाता आणि अहिल्यादेवी, त्याच्यानंतर माता, म्हणजे ज्या माळवा प्रांतामध्ये तिथं झालं त्यांना सगळेजण माता ह्या यांनीच हे करतात. आज आपल्या भारताची जी पार्लमेंट आहे ती जमीन त्यावेळेला ह्या घराण्याची होती, होळकर घराण्याची जमीन त्यावेळेला दिलेली आहे. बऱ्याचशा इतक्या असंख्य गोष्टी आहेत की आपल्या समाजाला माहीत नाही. एवढं मोठं महान कार्य त्यांनी केलेलं आहे. हे कार्य प्रत्येक घरापर्यंत जावं, प्रत्येक समाजापर्यंत पोहोचावं आणि हा समाज आपण खऱ्या अर्थानं हिंदू म्हणून एक आहोत, हा विभागलेला आपण केलेला आहे. आणि हिंदू म्हणून असताना खरी जर परंपरेपर्यंत गेलो आपण, मुळापर्यंत गेलो तर सर्व हिंदू पूर्वी धनगरच होते. जे आपला व्यवसाय काय होता, शेळ्या मेंढ्या पाळणे आणि गाई सांभाळणे हाच आपला व्यवसाय होता पूर्वीचा. नंतर आपण जसजसे व्यवसाय बदलत गेलो, मग कोण ब्राह्मण झालं, कोण शेतकरी झाला, कोण काय झाला, हे नंतर चालीरूढी आणि नंतरच्या ज्या परिस्थिती हिची बदलत गेली तस तसे आपण त्यांना हे करत गेलो, संबोधत गेलो. त्याच्यामुळं नंतर जो राज्यकर्ते आले त्यांनी खऱ्या अर्थानं दुर्लक्ष केलं सगळ्या गोष्टींकडं. पण हे खूप गरजेचं होतं, कारण स्वातंत्र्य मिळायला आत्ताशी पंच्याहत्तर वर्ष झालेली आहेत आपला. आणि पंच्याहत्तर वर्ष जर मागं गेलो आपण तर अत्यंत दयनीय अवस्था होती आपली. मग इंग्रज असतील, मोगल असतील, बाकीच्या ज्या राजवटी आल्या त्यांनी पूर्ण हिंदुस्थानचं नुकसान करून ठेवलेलं होतं. आणि त्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये संभाजीराजे असतील, होळकर फॅमिली असेल, पेशवे असतील, या सगळ्यांनी प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये आज आपल्याला हिंदू म्हणून या ठिकाणी वावरता येतं आहे. आणि ते जर जतन करायचं असेल, त्याचं महत्त्व जर समजायचं असेल तर खऱ्या अर्थाने आपल्याला ह्या जयंत्या, मग छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असू द्या, होळकरांची जयंती असू द्या, पेशव्यांची असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची असू द्या, ह्या सगळ्या थोर पुरुषांच्या जयंत्या साजऱ्या करणं आणि त्याचे संस्कार आपल्या घरामध्ये पोचवणं जेवढं देवपूजेला महत्त्व देतो तेवढंच ह्या राष्ट्रसंत जे आहेत, हे महान आहेत, त्यांच्या यांचे संस्कार आपण आपल्या घरामध्ये पोचवणं गरजेचं आहे. आज आपण फक्त पैसा आणि मार्क्स, लहान मुली मुलं जर पाहिले आपण त्यांना मार्क्स किती पडतात पाहतो, मोठे झाल्यानंतर ते पैसे किती कमवतात ते पाहतो. यांनी कधीही काही होणार नाही आहे. खऱ्या अर्थानं जर एक देश सक्षम देश म्हणून आपली संस्कृती जागवायची असेल, आपला देश वाचवायचा असेल तर आपले जुने संस्कार, पिढी, परंपरा, संस्कृती ह्या जर जपल्या तरच आपलं हे होणार आहे. नाहीतर आज आपण पाहतोय की आपली लग्न पद्धती बदलली, आपल्या लग्नातल्या वराती आल्यात, आपल्या लग्नातले वाढदिवस आलेत, हळदी आल्यात. हे कार्यक्रम जर अशाच पद्धतीने आपण राबवले, पूर्वी असं काही नव्हतं, पूर्वी सगळा त्याग होता, पूर्वी प्रचंड प्रतिकूल परिस्थिती होती. प्रतिकूल परिस्थितीमध्ये आपल्याला हिंदू म्हणून जे जीवदान मिळालं किंवा जे आज जगतोय आपण स्वातंत्र्य, ते त्या लोकांनी केलेल्या त्यागातनं मिळते. आणि हे टिकवायचं असेल तर त्यांचे संस्कार घेऊन जर आपण वागलो तरच टिकणार आहे खऱ्या अर्थानं, नाही का महाराज? नाहीतर ही जी परंपरा आहे, ही जी शक्ती मिळणार आहे आपल्याला, ही आपल्याकडे मिळू शकत नाही. आपली वारकरी संप्रदायाची परंपरा आहे. आदिनाथ महाराज जुन्नरकर खऱ्या अर्थानं आपल्या भागाचं वैभव आहे आणि ते सगळीकडं त्यांचं जे आध्यात्मिक ज्ञान आहे त्या ज्ञानातून निश्चित उच ऊर्जा निर्माण होते आणि हे सगळीकडे जाणं गरजेचं आहे. आपला वारकरी संप्रदाय आहे तो तेवढाच महत्त्वाचा, आपलं अध्यात्म ते तेवढंच महत्त्वाचं आहे. या जयंती साजरी करणं या ठिकाणी हाच उद्देश होता का पुढच्या पिढ्यांना हे सगळं जावं, नाही तर पुढच्या पिढ्यांना फक्त मार्क्स, अभ्यास आणि मी सांगितलं तसं पैसे आणि पैसे आल्यानंतर लाईफस्टाईल. लाईफस्टाईल काय झाली आज आपल्याला आपण पाहतो बाबा कुठंतरी पिक्चरला जावा, कुठंतरी लग्न चांगली करा, कुठंतरी चंगळवाद चांगल्या हॉटेलला जावा, जेव्हा याच्यापेक्षा वेगळं काही राहिलेलं नाही आहे. आणि हे बंद करून आपल्याला जुन्या याच्यानुसार आपण वागलो तरच खऱ्या अर्थाने आपली प्रगती होणार आहे. या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी हा वाडा आहे, ज्या ठिकाणी बिरोबा मंदिर आहे, त्या ठिकाणची साफसफाई करू. आम्ही येताना सगळं साहित्य बरोबर घेऊन आलेलो आहे. नंतर एक महाआरती करू आपण त्या ठिकाणी आणि या कार्यक्रमाची सांगता होईल. याच्यानंतर चार वाजता आपण मार्केट यार्डचा जो हा हॉल आहे कृषी उत्पन्न बाजार समितीचा, त्या ठिकाणी कार्यक्रम ठेवलेला आहे. त्या ठिकाणी सगळे चार पाचशे लोक येणार आहे. आपली जबाबदारी आहे जास्तीत जास्त लोकांनी यावं त्या ठिकाणी. ह्या विषयाचे अभ्यासक ॲडव्होकेट धर्मेंद्र खांडरे त्या ठिकाणी त्यांचे विचार मांडणार आहेत. विठ्ठल भाऊ आज या ठिकाणी बोलले, अत्यंत चांगले बोलले. असेच अजून काही व्यक्ती बोलणारे असतील तर त्यांचं त्या ठिकाणी मोलाचं मार्गदर्शन होईल. आणि ही जयंती आपण ह्या वर्षी जशी चालू केली, प्रत्येक वर्षी मोठ्या प्रमाणामध्ये प्रत्येक तालु तालुक्यातील मोठ्या गावामध्ये, नंतर प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये कधी साजरी होईल, तर हे खूप गरजेचं आहे. मग आपलं स्वातंत्र्य टिकणार आहे, हिंदुत्व टिकणार आहे, आपले संस्कार टिकणार आहे आणि आपण टिकणार आहे. ज्या ठिकाणी आपल्या संस्कृती टिकली त्याच ठिकाणी आपण टिकणार आहे. संस्कृती टिकली नाही तर आपण टिकणार नाही आणि आपला देशही टिकणार नाही आहे.
म्हणून आपल्याला या खूप महत्त्वाच्या आहे त्या ठिकाणी. तुम्ही सर्वजण या खडकी ठिकाणी फार कमी वेळ असताना सगळेजण आलात आणि या ठिकाणी वेळ दिला. मी सर्वांचे धन्यवाद मानतो आणि थांबतो.
जय श्रीराम. आज राजमाता अहिल्यादेवी होळकर यांच्या तीनशेव्या जयंतीनिमित्त भारतीय जनता पार्टी आंबेगाव तालुका मध्य मंडलाच्या वतीने आंबेगाव तालुक्यातील खडकी पिंपळगाव या ठिकाणी जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय प्रदीपदादा कंद, त्याचप्रमाणे जनसेवक संजय भाऊ थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली व सर्व ग्रामस्थांच्या उपस्थितीमध्ये आज स्वच्छता अभियान या ठिकाणी आम्ही राबवलं आहे. त्याचप्रमाणे विरोबा मंदिर या ठिकाणी महाआरती या ठिकाणी आयोजित केलेली आहे. त्याच पद्धतीने अहिल्यादेवी होळकर यांचं कार्य आपल्या सर्व महाराष्ट्राला माहिती आहे. आज देशामध्ये सर्वत्र त्यांची जयंती अतिशय उत्साहामध्ये वातावरणामध्ये साजरी केली जाते. अहिल्यादेवींविषयी जितकं बोलावं तितकं कमी आहे आणि आज खऱ्या अर्थाने अहिल्यादेवींच्या प्रतिमेला आम्ही तिवार मानाचा मुजरा करतो व या ठिकाणी आपण सर्वजण मोठ्या संख्येने उपस्थित राहिला त्याबद्दल खडकी ग्रामस्थांचं आम्ही मनापासून आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस आणि सत्याहत्तर झिरो नऊ बहात्तर एकवीस अडतीस.